नमस्कार शेठ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार शेठ.
आदत आहेत का?
हो शेठ, आदत आहे, आदत दादे शेठ, आदत आहे बच्चे.
दाखवा बरं, जातो वगैरे. मित्रांनो आदत आहे मित्रांनो, एका नंबर आहे. काय जोडीचे काय मग?
सांगायला एक्क्याण्णव हजार रुपये.
सांगायला एक्क्याण्णव, द्या घ्यायला कसे होते?
सांगायला एक्क्याण्णव आहे, फायनल पंच्याऐंशी हजार रुपये.
बरोबर, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. फायनल पंच्याऐंशी पर्यंत.
हो, तुमच्याकडून आले तर डायरेक्ट अजून करून घेऊ डिस्काउंट बस.
किती व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हो, आता पाय एकदम शिदे बच्चे, आदत बच्चे,
बरोबर, एका नंबर मित्रांनो या ठिकाणी व्यवहार चालू आहेत.
का ना अबे तुला मी तेच सांगितलं, तेच सांगू मी.
मित्रांनो आदत वासर आहेत, एक नंबर क्वालिटी. जर कोणाला घ्यायचं असेल क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
आदत बच्चे,
क्या सल्ला करा
वासरांची क्वालिटी एक नंबर आहे, चप्पड
शिंगडी पगडी एकदम सारखी.
फक्त शब्द आहे.
एक नंबर आहे, जबरदस्त. तर मित्रांनो चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी <clears throat> अण्णा चौधरी यांच्या दावणीला आपण आलेलो आहेत. बाजार अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसचा बाजार आहे, वार शनिवार.
बापरे.
क्वालिटी पहा मित्रांनो, वासरांची क्वालिटी एक नंबर आहे. एक सारखी एक रंगी एक शिंगीत, जबरदस्त क्वालिटी.
वस्तू बा थांबणार रे, थांबणार
अमोल.
क्वालिटी पहा मित्रांनो, एक रंगी एक शिंगीत पुरं
रे. अरे असं असं बारा कसं मारा कोण
क्वालिटी मस्त आहे मित्रांनो. या ठिकाणी व्यवहार चालू आहे अण्णा शेठ यांचा.
यार पोरे.
दिलं ना पंचावन्न.
ओ दादा, साठ ना पासष्ट ना दादा सगळं मागे दादा.
मजा करा नाही तुम्ही. दिलं ना का पंचावन्न?
नाही नाही नाही, एवढं स्वस्त नाही दादा, एवढं स्वस्त नाही जात.
हा.
हे पहा मित्रांनो वास
नाही नाही.
एकाहत्तर ना जाऊ द्या शब्द तुमले बी.
जमे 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 जमे.
काय ताकाडा देसले रिका दिवसभर पैन आहे
बसतायत
साडे द्या
देसले.
करणार नाही त्या.
ना, जाऊ द्या
नको ताकाड नको ना, उभं राहू दे.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी मस्त एकदम.
अण्णा भूक घेतो मागले.
नाही लेवाल नाही दादा, दादा लेवाली नाही बा. आज तुम्हाला आज तसे चार पाच जण मागे, पण मी तुम्हाला सांगा का जे बोलके तो तसा मागे. बरं बरं, मी गाडा कसं घेऊ, गाडा मागे कसं देऊ? लोक कसा मागतात, तुम्ही कसा मागतात, तुम्ही अजून तुम्ही तुम्ही तर आले मागा, मला रागी का
अबे
तुम्ही होणार मनाकडे? मी तुम्ही काय सांगा, ते फक्त बारा महिना एकदा येतं बस.
अबे
तिला मागे जोडून द्या भाऊ.
पुढे घे.
वस्तू चांगली ना ना अबा, फक्त तीन बच्चा बा, या या दोन आहे बच्चा फक्त गाडी गेली अण्णा.
हा भाऊ
साडेबारा हजार रुपयाची गाडी कधी दिली उतारा त्याला काय नाही, त्या तुम्ही तीन तीन फक्त गाडी बारा चौदा बारा अगं चार हजार दंड पुष्य गाबू वातावरण खराब.
एक मिनिट थांब.
घ्या साहेब, घ्या घ्या. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार सेठ, नमस्कार. किती आणलेत आपण वासरा आज?
आम्ही अकरा आणले होते, आठ दिले, फक्त तीन बाकी आता बस.
अकरा आणले होते, आठ दिले गेले. बरोबर. तर अण्णा कुठली खरेदी आपल्याला आजची?
तर पुष्यगावची गर्दी होती आमची.
पुसेगाव मेलेची खरेदी का आजची? तर मित्रांनो क्वालिटी बा वासरांची, एक रंगी एक शिंगी, खतरनाक एकदम, एक नंबर आहे.
हो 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 हो, एक नंबर काढू साहेब. दोघं आता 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 बच्चे दोघं अलर्ट बच्चे देतो.
काय कितीपर्यंत मागणी केली मग बाजारामध्ये?
त्यांना अठ्ठावन्न सत्तावन्न मागू राहिले.
तुम्ही किती सांगितले?
सांगायला का त्यांच्या एक्क्याऐंशी बोललो होतो, पण त्यांना मी आता फायनल त्याला सत्तर हजार रुपये फायनल त्यांना बोलले.
बरोबर, सत्तरला द्यायचे आपल्याला फायनल ते.
हा आता मागं पुढे होईल सांभाळा.
बरोबर. वासर बिन शेड एक नंबर, खतरनाक क्वालिटी ना, एक रंगी एक शिंगी ना, एक नंबर आहे डायरेक्ट माल आहे ना, एक नंबर.
हा हा वस्तू दादा, वस्तूची बार करा फक्त बस.
घ्या बरं पुढे जरा हो.
थांब ना बरं.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण, एक रंगी एक शिंगी, दिसायला सुंदर आहे, एक आकर्षक आहे एकदम. तर आपण अण्णा चौधरी यांच्या दावणीला आलोय मित्रांनो. या ठिकाणी व्यवहार समजेल कसा होतो तो.
चालू
क्वालिटी पाहू शकता आपण, वासरांची क्वालिटी एक नंबर आहे, चप्पड गोरे एकदम खतरनाक एकदम.
अरे पण बच्चे
नाही घोडे घोडे
समजेल आता व्यवहार कसा होतो.
बच्चे बार करा बच्चेचे बार करा फक्त आता.
सत्तर पर्यंत द्यायचे त्यांना फायनल.
जाऊ जाणार असं काय जाऊ
हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो,
धर.
पैसे नाही, पैसे दादा मला आवश्यक ठेवा नाही असं खावा मला आवश्यक आहे.
मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली आहे आणि आज बाजारामध्ये कमीत कमी भरपूर आदत वासरं पण आलेले आहेत, कामाच्या जोड्या पण आलेले आहेत. पुसेगावची खरेदी मित्रांनो,
पुसेगाव खरसुंडी.
पुसेगाव करसुंडेची खरेदी. क्वालिटी एक नंबर आहे. दहा वासरं आणले ते त्यांच्याकडे आता.
कोणाकडे बी त्या गरीब आहे एकदम.
बरोबर, एकदम शांत आणि एक सारखे ना दिसायला सुंदर आहेत ना एकदम.
एक रंगी एक शिंगे, आताच बच्चे आदत दूध दात बच्चे.
एक नंबर क्वालिटी का. बरोबर. तर
हो,
तुम्ही बोनी करायचे
मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओच्या
सांगायला
फक्त, बोनी
माध्यमातून
एक्क्याण्णव हजार रुपये.
करायचे.
बरोबर व्यवहारामध्ये बसल्यानंतर होईल कमी.
वा, होऊन जाईल खरेदी.
क्वालिटी मस्त मित्रांनो, शांत एकदम गरीब आहेत, पाहू शकता.
होऊन जाईल, होऊन जाईल.
बरोबर, आता पायामध्ये पाहू शकता आपण.
मागा ना साडे किती मागत ना, मागा ना. नाही नाही दादा, मला आवश्यक ठेवा नाही, आठवण आवश्यक आहे दादा.
नाही तेच आहे तुम्हाला,
असा बच्चा हो दादा, तुमले तुमले खरं पडणार नाही.
हो तर ना इकडे मला एकूण तर
या जागावर जायला जागावर येईल त्या तुम्हाला खरं पडणार नाही यानावर.
तेच आहे.
फक्त एक आहे मुद्दा का ना मुद्दा
होई का?
बोला ना हो.
काय
द्या द्या रे नोट.
नाही होणार,
दादा, असा बच्चा तुम्ही ना मागा मला दादा.
द्या अण्णा, द्या बोनी करा,
अहो दादा घ्यायला नाही ना ते का
मग येतील ना, घाबरा घेणार नाही ते.
असं आहे, असंच राहू द्या. द्या.
तर पासवर्ड पासवर्ड शब्द काय फक्त शब्द
नाही मन शब्द
नाही होणार.
मला आता लेवाल नाहीत ना, नाही लेवाल नाहीत ना मग
सांगेले सांगेले मी तसं दिरात का? द्या का मग तोय बी द्या.
नोट परत द्या.
यात दामना लिखू तुम्ही.
नाही आमना काय लक्ष. पण म्हणे मी काय बोललो नाही हो.
या ना पक्ष बाहेर होतात त्या, या ना पक्ष बाहेर बैल होता.
या बच्चा वेगळा आहे, हाय दात वेगळे,
अरे दादा, आई दादा डबल हड्डी दादा ही.
या ना पक्ष बाहेर होतात बैल.
हाय दात वेगळी, हाय दात वेगळी.
एक मिनिट इकडे या. पहिल्या काही शेगा सांगा मला पाठवर
नाही
गोम दा गोम बच्चा
नाही
नाव ठिराण कमी
पुढे
नाही बट्टा काय नाहीत मग वस्तू
म्हणता, नाव ठिराण कमी
कसं आहे
काय नाही, वस्तू पहिल्या वस्तू फक्त पहिल्या वर
म्हणता नाव.
काही नाही गोरा मग दात बच्चा आहेत त्या
काही शेका असा गोम भरोसा का सांगा तुम्हाला पाठवर सांगा. पाय पाय पाहिला पाय ओरिजिन म्हणून सांग राहिनो तो लोक सांगतच नाही, लोक सांगतच नाही.
तिथे चाबोजी सर्व ओरिजिनल काय नोट परत जाऊ दे, इच्छा नाही काय बजेट करून फायदा नाही.
क्वालिटी वगैरे चांगली मित्रांनो, मस्त क्वालिटी, खतरनाक एकदम.
ते आहे म्हणून नाही म्हणत
बच्चा आहे पण
नाही मग यायला ऑप्शन नाही. काय अरे म्हणणार तू सांग ना, मी सगळ्यांना मागितलं बस
सांगेल.
लोक पुरं माले,
पहा मित्रांनो क्वालिटी वगैरे.
मग तुम्ही सांगा ना सगळ्यांना बस द्या फक्त फक्त मला इच्छा आहे
आता पायामध्ये पाहू शकता, एक सारखे दिसायला एकदम सुंदर आहेत मित्रांनो.
लोक पुरं माले.
एक पक्ष
राहू दे, पिक्चर पण काही विषय नाही.
काय बोलू
विचार आम्ही पुढे होते पण करत मला माली तुम्हाला बाहेर नाही का लोक काय फायदा मग ते वापर करीत नाही.
नाही हो दादा, तुम्ही आमने पार्क करा तुम्ही दादा, बच्चांच्या पारणे करा तुम्ही आज. तुम्ही बच्चांचे पारणे करा, बच्चांचे पारणे करा तुम्ही आज. एक मिनिट तुम्ही मागून घ्या पहिले पण तुम्ही सांगा, तुम्ही कोणा मागून घ्या
आम्हाला आणि आणि करा. अरे तिकडे तिकडे
आता नाही नाही जे जे सांगा तुम्ही म्हणता दादा, तुम्ही सांगा ना. आता या याच मागे राहणार सत्तावन्न अठ्ठावन्न एक विषय मी काय सांगा तुम्हाला सत्ता सांगा.
पुढे पाहून घे भाऊ,
मी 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 बोल काय सांगा पहिलं सांगा तुम्हाला दादा बा बोनी करायचे ना आपले या शब्दावर आणा नोट आणा फक्त नोट द्या तुम्ही.
नाही ना तो नाही माझे
वस्तू म्हणून ऐका, तुम्हाला तुम्हाला भला होईल
अरे मग ते यार होऊन जाऊ
नाही म्हणा.
त्या नोट द्या फक्त, त्या नोट
कोण आले
नाही नाही म्हणा.
द्या.
काय हजार दोन इकडे तिकडे झाले मग काय होणार आहे?
तुम्ही पट्टे झाले आहो ना, तुम्ही पटणार आहे ना, बजबरी नाही ना.
काय होत आपण आपण हॉटेल दोन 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 तीन हजार काय होणार आहे?
बोला बरं अण्णा, या साहेब बोला बरं.
नाही नाही तसंच नाही अण्णा.
तसं नाही होणार.
हा बाबर तूच पहिला पण तूच पहिला नाही म्हणा ना.
नाही मग जाऊ दे मग.
अरे जाऊ द्या, एवढं नाही स्वस्त नाही.
विषय विषय तसा नाही येतो दर असं आहे.
अरे नाही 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 अरे नाही नाही एवढं घाबरू नको.
घ्या हो अण्णा, घ्या हो, करा बोनी.
करा.
रिकामं का करा ना.
आ, जा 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 जा. पैसा नाही राहू द्या मग.
बितक्या नामावर नाही झालं विषय असाच आहे. बितक्या नामावर नाही झालं.
भेटताना पुढे चालत नाही.
आता आता
गोष्ट चांगलीच आहे ना.
चांगले अण्णा.
नाही ना दादा, नाही रे, चार
वागणं बी अण्णा.
जाऊ दे, चार महिना बस.
महिना फक्त, चार महिना फक्त,
उद्या हो.
हा
जास्त नाही.
उद्या ना.
तुम्ही ऐका रे बरं, तुम्ही ऐका रे तुम्ही.
अहो जपना बी ना अण्णा देतले, जपाना बी जपाना बी ना भाऊ.
रंग राहू दे ना, पण बच्चाच ना रे, राहू दे ना, लक्ष नाही
घ्यायचे का भाऊ?
चांगला
घ्यायचे का नाही? घ्यायचे का नोट
अरे सर्व खरं
ते मान्य मान्य.
मग आता बच्चा आहेत त्या
असं ना
वागणं बी भाऊ देतले, वागा बी ना.
कुठे भेटतील? देखो देखो आदत बच्चे ये बैल पाय चालले असं नाही पण काय ना काही नाही ना.
असं थोडी आहे की आजच लगेच गाडाला चालू आहे, असं बी नाही. त्या गाडाले शिकांड निकांड गंध राहत.
माझा बच्चा ना त्या दादा.
उद्या ना, उद्या ना.
एक लाख ठोकून माणूस एक बोलूत मालिश आहे.
वाघ नवीन भाऊ देतले.
मग बच्चा कोणता आहे?
एक काय म्हणस, एक काय म्हणस.
तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आज बाजारामध्ये पूर्ण आदत वासरं आलेले आहेत, पाहू शकता या ठिकाणी. पुसेगावची खरेदी बाजाराला सुरुवात झालेली. बाजार आहे शनिवारचा बाजार, क्वालिटी पहा मित्रांनो, एक वा जबरदस्त क्वालिटीची गोरे आहेत. हे पहा मित्रांनो, बाजारामध्ये आज एकदम खतरनाक गोरे आलेले आहेत, एक नंबर गोरे आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. गोऱ्यांची क्वालिटी पहा मित्रांनो. पुसेगावची खरेदी आज एकदम वा बाजारामध्ये आदत वासरं आलेले आहेत आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकले असून प्रॉपर दावा नसते या ठिकाणी. अण्णा चौधरीची किंवा या बाजूला जेवढे पण व्यापारी आहेत त्यांची सर्वांची प्रॉपर दावा नसते या ठिकाणी. बाजार शनिवारी पण असला तरी या ठिकाणी बरेच वासरं बांधलेले आणि बैल बांधलेले असतात. तुम्ही मध्ये पण आले तरी तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे चांगल्या भेटेल. क्वालिटीचे जोड्या आहेत मित्रांनो.
जायला तरी ते कुठे परत
नारायण गोरा, तो नारायण गोरा जागावर, साहेब जागावर.
गावात मग.